मिर्झे शहर पोलिसांनी वेलमाशाची उलटीची तस्करी करण्यात तीन आरोपींना अटक केली आहे त्यांच्याकडून एकोणीस कोटी चोवीस लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे मंगेश माधव शिरवडेकर वय वर्ष छत्तीस राहणार विश्वकर्मा हाऊसिंग सोसायटी जवाहरनगर कोल्हापूर संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण सागवेकर वय पस्तीस राहणार वायरी मालवण तालुका मालवण वैभव बालचंद्र खोबरेकर वय एकोणतीस वर्षे राहणारं कवठे कुडाळ देवबाग असे अटक करण्यात आलेल्या तीन आरोपींची नावे आहेत मिर्जेतून कर्नाटकात जाणाऱ्या रस्त्यावर तस्करीसाठी वाहतूक करण्यात तस येत असलेली एकोणीस कोटींची व्हेल माशाची उलटी सोमवारी मध्यरात्री जप्त करून तिघांना अटक करण्यात आल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत दिली ही कारवाई मिरज शहर महात्मा गांधी चौक आणि मिरज वाहतूक पोलिसांनी संयुक्तपणे वन विभागाच्या पथकाला सोबत घेऊन केली यावेळी सुनील फुलारी यांनी सांगितले की मिरजेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांना जागतिक बाजारपेठेत प्रचंड मागणी असलेल्या वेल माशांच्या उलटीची म्हणजेच अंबरग्रीसची मिरजेतून कर्नाटकात विक्रीसाठी तस्करी करण्यास येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली या माहितीच्या आधारे म्हैसाळला जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांचा सापळा लावण्यात आला मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास वांड्रे कॉर्नर येथे मोपेड एम एच दहा डी पी सत्त्याण्णव शून्य आठ आणि अल्टो मोटार एम एच झिरो सात झिरो एक सतरा ही संशयित वाहने आली असता या वाहनांची झडती घेण्यात आली यावेळी बहात्तर ग्रॅम वजनाच्या तीन लाद्या मिळाल्या याचे आंतरराष्ट्रीय मूल्य एकोणीस कोटी सतरा लाख वीस हजार रुपये आहे यापूर्वीसुद्धा सांगली तशा प्रकारची मोठी कारवाई करण्यात आली होती या प्रकरणी स्थानिक पातळीवर काही कनेक्शन आहे का याची तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिली सदरची कारवाई पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक विक्रम पाटील यांच्यासह उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे हवालदार वैभव पाटील सचिन संदी निलेश कदम संदीप मोरे अमीर शाह फकीर लक्ष्मण कौजलगी श्रीकांत केंगार महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक उपनिरीक्षक धनंजय चव्हाण अभिजित धनगर बसवराज कुंदगुळ वाहतूक शाखेचे फारुक नालबंद राहुल सातपुते उदय लवटे आदींच्या पथकाने केली आज सांगली जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी एस डी पी ओ मिरज मिरज शहरचे पोलीस स्टेशन अधिकारी आणि त्यांचे विशेष पथक यांनी जे वन्य वन्यप्राणीविषयक तस्करी होते आणि वन्य प्राण्यांचे जे पदार्थ असतात त्यांचे प्रतिबंधित पदार्थांचे तस्करी होते कोणती सूत्रांमार्फत त्यांना माहिती मिळाली होती आणि त्याच्या आधारे एक मोठी कारवाई मिरज शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आलेली आहे माशाची उलटी याचे तस्करी होते आणि वेलमाशाची उलटी याला अँबर्ग्रिज म्हणतात हे अतिशय उच्च दराने आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये विकल्या जाते तर साधारण एकोणीस किलो हा माल पकडण्यात आलेला आहे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे मिरज शहर पोलीस स्टेशनचे गोपनीय सूत्रांना माहिती मिळाली होती की अशा प्रकारे दोन्ही पदार्थ विक्रीला इथे आणणार आहे मालवण येथून तर यांनी मागच्या काही दिवसात त्या सोर्सला डेव्हलप केले आणि नंतर त्याला इथे तो माल आणत असताना ट्रॅप लावून पकडण्यात आलेला आहे हा माल जप्त करण्यात आलेला आहे संबंधित वन खाते आणि वाईल्डलाईफ लाईफ क्राईम कंट्रोल ब्युरो यांना त्याची माहिती देण्यात येत आहे त्यांचा सल्ला घेऊन जे आवश्यक कलम आणि कायदे लावायचे आहेत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एकूण तीन आरोपींना याच्यात अटक करण्यात आलेली आहे यामध्ये जे आरोपी आहेत ते मुख्यत्वे मालवण भागातील आहेत आणि एक चौथा आरोपीसुद्धा निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे यामध्ये ही टोळी कशाप्रकारे ऑपरेट करते आणि त्यांचे आणखी इतर काही व्यवसाय या प्रकारचे अवैध आहेत का याचा तपास आता करण्यात येईल